युवकांनी पर्यावरणपूरक वस्तूंचा अधिकाधिक वापर करण्याबाबत समाजामध्ये जनजागृती करावी, असं आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीनं महापालिकेच्या आवारात ठेवण्यात आलेल्या सेल्फी विथ पर्यावरण फोटो बूथच्या उद्घाटन प्रसंगी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे बोलत होते. त्यांच्या हस्ते सेल्फी फोटो बूथचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपायुक्त किरण कुमार मोरे, सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव, जनसंपर्क व कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, केंद्रीय संचार ब्युरोचे निवृत्त अधिकारी सतीश घोडके, पर्यावरण विभागाचे व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, डॉक्टर सतीश चौगुले, राष्ट्रीय शहरी उपजीविका मिशनचे व्यवस्थापक समीर मुलाणी, उज्ज्वला गणेश आणि कार्यालय सहाय्यक JM Hannure आदी मान्यवर उपस्थित होते. सेल्फी फोटो बूथ 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त लोकांना सेल्फी काढण्यासाठी उपलब्ध असणार आहे. या कार्यक्रमाला महापालिका पर्यावरण विभाग, राष्ट्रीय शहरी उपजीविका मिशन अधिकारी, कर्मचारी आणि बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या.